हाय, मी reshma. तुम्हाला आज मी मी Kokanchi kanya reshma. आज मी तुम्हाला घेऊन आले अजून एक कोकणच्या ठिकाणी, ते म्हणजे कुडाळला, तळ कोकणात घेऊन आलेले आहे कुडाळला. तर कुडाळ स्टेशन, कुडाळ मार्केट आणि कुडाळच्या आजूबाजूची सगळी सांस्कृतिक आणि पौराणिक मंदिरं मी दाखवणार आहे. तर चला माझ्याबरोबर आज तळ कोकण पाहण्यासाठी. तुम्ही आज तळ कोकण Kokanchi kanya reshma बरोबर पाहणार आहात. चला मग जाऊया आपण.
हे कुडाळचं रेल्वे स्टेशन आहे. ह्या रेल्वे स्टेशनचं पूर्ण नूतनीकरण केलेलं आहे. तसंच इथे ह्या रेल्वे स्टेशनवर पूर्ण कोकणातील सांस्कृतिक चित्रीकरण करण्यात आलं आहे. तेथूनच खूपच सुंदर रेल्वे स्टेशन बांधण्यात आलं आहे आणि खूप मोठं आहे आणि खूप क्लीन आहे रेल्वे स्टेशन. तिथून पुढे गांधी चौकामध्ये आले व गांधी चौकातूनच पुढे लेफ्ट साईडला श्रीदेव का कालभैरव व देवी जोगेश्वरीचं मोठं मंदिर आहे. मंदिराच्या एकदम सुरुवातीला एक दीपस्तंभ आहे व सुंदर असे तुळशीचं वृंदावन आहे. तिथून मग पुढे मंदिरामध्ये एंट्री केली जाते. मंदिर खूप प्रशस्त आहे, त्याचं सभागृहही प्रशस्त आहे. मंदिराचा जो सभागृह आहे त्याचा खालील भाग पूर्ण मार्बल्समध्ये नूतनीकरण करण्यात आलं आहे. ह्या मंदिराचं मंदिर पूर्ण खांबांवरती उभं आहे. तसंच मंदिराच्या वरती जो छत आहे ते कौलारू आहे आणि लाकडामध्ये, सागाच्या लाकडामध्ये वरती कौलारू आणि बांधकाम केलेलं आहे. मंदिरामध्ये खूपच शांतता आणि खूपच स्वच्छता आहे. मंदिरामध्ये कोणी पुजारी नव्हता जेव्हा मी गेली तेव्हा. तिथे स्वतःहूनच दरवाजा उघडून देवाचे आपण दर्शन घेऊ शकतो. मंदिरामध्ये जी देवाची श्रीदेवाची जी मूर्ती आहे कालभैरवाची, ती काळ्या दगडामध्ये कोरलेली आहे पाषाण. तो खूपच सुंदर ती मूर्ती दिसते. त्याच्या बाजूला देवींची देवीची जोगेश्वरीचीही काळ्या दगडामधली मूर्ती आहे. तिथे मंदिराचा जो सभागृह आहे तो पूर्ण असं ढोल ताशाने असं रचून ठेवलेलं, सगळे ढोल ताशेही तिथे रचण्यात आलेले आहे. मंदिराच्या जेव्हा दिशेने म मूर्तीच्या दिशेने जातो तेव्हा जो दरवाजा लागतो प्रथम, तो दरवाजा सागाचा बांधलेला आहे लाकडामध्ये. त्याच्यानंतर पुढे देवीच्या आणि देवाच्या दर्शनाला आपण तिथे पोचतो तेव्हा खरंच बघण्यासारखी मूर्ती आहे. तुम्हाला मी आता दाखवत आहे, तुम्ही पहा. खरंच सुंदर कालभैरवाची मूर्ती आहे. ती पाहिल्यानंतर एकदम प्रसन्न मन होतं. श्रीदेव कालभैरव म्हणजेच रवळनाथाचं रूप आहे असं मानलं जातं. देवाचं दर्शन घेऊन मी पुढे निघाले. पुढे गांधी चौकातून मार्केटमधून चालत चालत पुढे जात असताना मार्केटमध्ये भाज्या, फळभाज्या कपडे यांची दुतर्फी दुकाने लागली होती. सगळ्यात जास्त बघण्यासारखं काय असेल तर शेतातल्या ज्या भाज्या उगवल्या होत्या त्या मार्केटमध्ये रस्त्यावरती भरपूर स्त्रिया घेऊन बसल्या होत्या वेगवेगळ्या भाज्या, तसंच झेंडूंची फुले वगैरे विकण्यासाठी, नारळ विकण्यासाठी, जे शेतात पिकतं ते विकण्यासाठी वेगवेगळे कपडे, ही वेगवेगळ्या व्हरायटीची दुकानं बघत बघत मी चालत पुढे मार्केटमध्ये एक मोठं मंदिर आहे. ते मंदिर आहे श्रीदेव हनुमानाचं आणि त्या हनुमान देवाचं मंदिर बघण्यासाठी मी तुम्हाला घेऊन चालली आहे. तर तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूला भरपूरच दुकानं आहेत आणि जास्तीत जास्त शेतात उगवणारे वस्तू इथे विकण्यासाठी येतात. आपल्या खाण्याचे पान, चुना, नारळ असे भरपूर सारे वस्तू इथे विकण्यासाठी येतात. प्रत्येक बघू शकता स्त्रिया रस्त्यावर बसलेल्या आहेत भाज्या घेऊन. ह्या आमच्याच शेतांमध्ये मळ्यांमध्ये उगवणाऱ्या सगळ्या भाज्या आहेत, ह्या कुठून बाहेरून आणल्या जात नाहीत. तंबाखू वगैरे हे सगळं आमच्याकडेच होतं. मग ते सगळं मार्केटमध्ये स्त्रिया विकण्यासाठी घेऊन बसल्या आहेत. ते पाहत पाहत मी पुढे तुम्हाला हन श्रीदेव हनुमानाच्या मंदिरात घेऊन चालले. हे बरोबर मार्केटच्या मध्येच मंदिर आहे. चालत चालत पुढे आल्यावर हे मंदिर लागतं. तर तुम्हाला मी ते मंदिर दाखवते, पण बाजूला तुम्ही मार्केटही बघा की किती छान पद्धतीने रचून आणि किती व्यवस्थित पद्धतीने शांततेत भाज्या विकल्या जातात. आपल्याकडे खूप आरडाओरडा होतो, वस्तू घ्या घ्या, पण इथे नाही, वस्तू घेऊन शांततेत बसतात. तुम्ही बघायची, तुम्हाला आवडली तर तुम्ही घ्यायची, कोणी तुम्हाला आरडाओरडा करून बोलवणार नाही. एवढी सुंदर पद्धत आहे आमच्या कोकणवासियांची. आता आपण मंदिराशी पोचलोच आहोत. मंदिर खूप छान आहे आणि इथे पण एक दीपस्तंभ मंदिरासमोर आहे आणि बाजूलाच लेफ्ट साईडला तुळशी वृंदावनही आहे सुंदर असं. आणि तिथूनच मग पुढे मंदिरात, मंदिर खूप प्रशस्त आहे आणि सभागृह खूप मोठे आहे. तिकडच्या सगळ्या मंदिराचे सभागृह अत्यंत खूपच मोठे आहेत आणि मंदिरात खूप शांतता आहे आणि भरपूर वावरण्यासाठी ही जागा आहे. हनुमानाचं दर्शन घेतल्यानंतर तसंच हनुमानाच्या मंदिरासमोरच पुढे पितळेची छोटीशी हनुमानाची मूर्ती ठेवलेली, तिच्या तिची मी पूजा केली. नंतर हनुमानाचं दर्शन घेतलं व माझ्या मनात आलं किती शांतता आहे, म्हणून मी इथे दहा मिनिट बसले. बसली तर मला वाटलं की आपण चोपाई पण बोलावी, म्हणून मी चोपाई बोलायला सुरुवात केली. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तुही लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमिति के संगी, कंचन बरन बिराज सुबेचा, कानन कुंडल कुंचित केशा. माझ्या मनात काय हे झालंच नाही, मला ते बोलायची खूप इच्छा झाली आणि मग मी चोपाई बोलली. तेव्हा माझ्या मनाची शांती झाली आणि खरंच हनुमानाचं दर्शन घेतल्यानंतर असं कुठलं संकट येईल असं कधीच वाटत नाही. मी ते दर्शन घेतलं आणि त्या मंदिरातून मग मी पुढे तिथेच पुढे महालक्ष्मीचं महालक्ष्मीचं मोठं मंदिर आहे ते पाहण्यासाठी निघाली. तर महालक्ष्मीच्या मंदिरात एंट्री केल्यानंतर त्याच्या बाजूलाच छोटंसं अजून एक मंदिर आहे, ते महादेवांचं मंदिर आहे. मग महादेवांच्या मंदिरात गेली मी प्रथम आणि त्यांचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मी निघाली ती महालक्ष्मी देवीचं म दर्शन घेण्यासाठी. चला मी महालक्ष्मी देवीचं मंदिर तुम्हाला दाखवते, आपण बघूया. महालक्ष्मीच्या मंदिरासमोरही दोन काळ्या दगडात कोरलेला दीपस्तंभ आहेत आणि त्याच्याबरोबर मध्यभागी तुळशी वृंदावन आहे. तर ते तिथे मी दर्शन घेतलं आणि पुढे निघाली. महालक्ष्मीच्या मह जे मंदिर आहे त्याच्या मेन डोअरमधून एंट्री केली. इथेही ह्या मंदिराचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. खाली पूर्ण मार्बलमध्ये सभागृहाला लाद्या बसवण्यात आलेल्या आहेत व इथलं सगळ्यात सुंदर बघण्यासारखं मला वाटलं ते म्हणजे ह्याचे खांब खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. त्याच्यावर खूप कोरीव काम आणि डिझाईन खूप छान काढलेली आहे. महालक्ष्मीचे जे मिडल खांब आहेत हे सभागृहाचे आणि महालक्ष्मीचे जे सभागृहाच्या बाजूचे खांब आहेत त्याच्यावरती सुंदर प्रकारे त्या खांबांवर कमलाची डिझाईन करण्यात आली आहे. ते खूपच छान वाटतंय. हे म मेन डोअर आहे आई महालक्ष्मीचं. ह्या दरवाजातून मी प्रवेश केला तर आतमध्ये कटणी लादी स दरवाजातून प्रवेश केल्यावर सभागृह लागतो, ह्याला कटणीची मोठी लादी बसवण्यात आली. तुम्ही बघू शकता लक्ष्मीचं मंदिर असल्यामुळे सगळे जे खांब आहेत त्या खांबांवरती कमल कोरण्यात आले आणि खूप छान वाटतंय ते. तसंच ते महालक्ष्मीचं मेन जे मंदिर आहे त्याच्या वर बाजूला सभागृहात बाजूला छोटे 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 सगळे महालक् लक्ष्मीचे जेवढे रूप आहेत, म्हणजे समजा गजलक्ष्मी आहे, वीरलक्ष्मी आहे, संतान लक्ष्मी आहे, धनलक्ष्मी आहे, आदिलक्ष्मी आहे, त्या सगळ्या ऐश्वर्या लक्ष्मी आहे, त्या सगळ्या लक्ष्मींच्या छोट्या छोट्या मूर्त्यावरती कोरीव को काम करून बसवण्यात आल्या आहेत. महालक्ष्मी खूप सुंदर आहे, काळ्या दगडाच्या पाषाणामध्ये कोरलेली आहे आणि सकाळीच पूजा केलेली पुजाऱ्यांनी, त्याच्यामुळे ते हार वगैरे घातल्यावर एवढी ती रेखीव दिसत होती आई की तिला बघत राहावंसं वाटत होतं. ह्या मंदिरालाही घुमट आहे देवीच्या आणि खूप बारीक काम आणि रेखीव काम घुमटामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला मी मगाशीच बोलले की देवींचे छोट्या छोट्या मूर्त्या वरती कोरण्यात आलेल्या आहेत आणि प्रत्येक देवीला देवीचं रूप दाखवण्यात आलं आहे महालक्ष्मीचं. तर तुम्ही पाहू शकता की किती सुंदर प्रकारे देवीचं रूप दाखवण्यात आलं आहे.
जेव्हा इंद्रदेव महालक्ष्मीची स्तुती करतात तेव्हा ते म्हणतात, भगवती कमलावासिनी को प्रणाम है, देवी नारायणी को बार बार प्रणाम है, संसार का सारभूत कृष्णप्रिया भगवती पद्या को नेको बार प्रणाम है. अशा प्रकारे देवीचं उल्लेख श्री इंद्रदेव करतात. देव इंद्रदेव पुढे म्हणतात, कमलरत्न के तुल्य नेत्रावली कमलमुखी भगवती महालक्ष्मी को प्रणाम. इंद्रदेव ही बार बार प्रणाम आहेत असं म्हणतात. अशी ही महालक्ष्मी आणि लक्ष्मी देवीची प्रशंसा केली जाते, तिला प्रार्थना केली जाते. एवढं सगळे देव तिच्या बाबतीत विनम्रपणे प्रार्थना करतात. ही महती, ही गाथा फक्त महालक्ष्मी देवीची आहे आणि सगळ्याच लक्ष्मीचे देवीचे रूप म ह्या मंदिरामध्ये खरंच सुंदर प्रकारे कोरण्यात आले आहेत आणि मंदिरही खूप सुंदर आहे. तुम्ही जरूर भेट द्या महालक्ष्मी मंदिराला असं मी तुम्हाला आवर्जून सांगेन, जेव्हा पण तुम्ही कुडाळमध्ये जाल तेव्हा. सुंदर असं रेखीव मंदिर म्हणजेच कुडाळ गा कुडाळ शहराचं, कुडाळ तालुक्याचं ग्रामदैवत कुडाळेश्वरला आता आपण भेट देत आहोत. कुडाळेश्वर खूप सुंदर मंदिर आहे. समोर एकच दीपस्तंभ आहे आणि त्याच्या बाजूला तुळशी माळ आहे. हे पूर्ण मंदिर हे मातीच्या तीन फुटाच्या भिंतींवरती आहे व वरती कौलारू आहे आणि पूर्ण लाकडामध्ये त्याचं बांधकाम आहे. ह्याचेही सगळ्यात सुंदर काय गोष्ट असेल तर ह्याचे आहेत खांब. तुम्ही बघू शकता ह्याचे खूप खांब रेखीव आणि खूप डिझाईनदार आणि सुंदर आहेत. त्याच्या रा उजव्या आणि डाव्या बाजूला छोटी छोटी मंदिरं आहेत, त्याच्यामध्ये पुराणे देवता आहेत आणि तिथूनच सुरुवात होते ह्या मंदिराला. ह्या मंदिराला मी जो सभागृह दाखवते त्याच्या बाजूलाही मोठा सभागृह आहे जिथे जेवण, पूजा कार्यक्रम केले जातात. आणि ह्याही मंदिराचं नूतनीकरण करण्यात आलं होतं, त्याच्यामुळे मार्बल्समध्ये बांधण्यात येतं आहे. आणि मी माझ्या भाच्याला घेऊन गेली होती हे मंदिर बघण्यासाठी. ह्या मंदिराचं गाभाऱ्याला सुरुवात होण्याआधीच देव विठोबाची खूप मोठी मूर्ती आत्ता बसवलेली आहे. पुराण्या व्हिडिओमध्ये ही नाही आहे. खूप सुंदर मूर्ती आहे ही. कुडाळेश्वर मंदिर हे अति प्राचीन मंदिर आहे, पण केवढं प्राचीन आहे हे सांगता येत नाही. कमीत कमी चारशे पाचशे वर्षापेक्षाही प्राचीन असेल. पण कुडाळेश्वर मंदिरात जेव्हा आपण एंट्री करतो तेव्हा एक घंटा बसवलेली आहे आणि ती घंटा अंदाजे पाचशे ते सहाशे वर्षे पुराणी आहे असं तिथल्या एका जाणकाराने मला सांगितलं. त्याच्यानंतर मी कुडाळेश्वर मंदिरामध्ये एंट्री के एंट्री केली तर खूप शांतता होती आणि खूप प्रसन्न वाटलं. तिथे खांबकाठी टोटल सात आहेत आणि त्या खांबकाठीचं दर्शन घेऊन मी कुडाळेश्वराचं दर्शन घेण्यासाठी पुढे गेली. अंदाजे सा साडेचार फुटाची कुडाळेश्वर देवाची मूर्ती आहे. ती काळ्या पाषाणामध्ये ही मूर्ती आहे.
देव कुडाळेश्वराचं दर्शन घेतल्यावर खूपच मला प्रसन्न वाटलं. माझा भाचाही माझ्याबरोबर दर्शन घेण्यासाठी आला होता.
पाणी नाही आपल्याकडे.
मग आम्ही देव कुडाळेश्वराला गाऱ्हाणं घातलं. देव कुडाळे कुडाळेश्वराला मी म्हणाले, बा देवा महाराजा कुडाळेश्वर भैरवा, होय महाराजा, आज कोटेश्वराक राजी कर, बिरामनाक राजी कर, होय महाराजा, गावघरचा कल्याण करून सद्वाक पावरे महाराजा, होय महाराजा, असं कुडाळेश्वराला गाऱ्हाणं घालून आम्ही तिथून निघालो.
कुठे जा त्याच्या का? अरे तिथे दरवाजापर्यंत. अक्षा, पर्स कुठे आहे? तू साईड लाव, साईड लाव जरा.
तुम्ही जरूर भेट द्या कुडाळेश्वर ह्या मंदिराला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज शेअर करा जास्तीत जास्त. कुडाळला तुम्ही पोचलात आणि आलात तर नक्कीच ग्रामदैवत कुडाळेश्वरला भेट द्या, आई महालक्ष्मीला भेट द्या, तसंच तुम्ही भैरवनाथ जोगेश्वरीला भेट द्या, हनुमान मंदिराला भेट द्या. हे चारही मंदिर मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. तिथला मार्केट बघा. सिंधुदुर्गातला सगळ्यात सुंदर तालुका आहे कुडाळ, तुम्ही जरूर आवर्जून त्याला भेट द्या. तसंच मी बाजूला जो सभागृह आहे कुडाळेश्वरचा तोही तुम्हाला दाखवला आहे. तो पूर्ण लाकडामधला सभागृह आहे. तर तुम्ही नक्की को या आणि इथे कोकणामध्ये भेट द्या. कोकण खूप सुंदर आहे.